नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनल तुमचे स्वागत आहे. आज रविवार 15 सप्टेंबर 2024. आज आपण राज्यातील हवामानाचा अंदाज घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर का चॅनलला नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. आपण या चॅनलवरती असे रोजचे हवामानाचे अंदाज देत असतो. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आज राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. त्यामध्ये कोकण किनारपट्टीचा आपण विचार करायला गेलो, तेथील रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा आज काही भागांमध्ये जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे, तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काही प्रमाणात आज मध्यम स्वरूपाचा पाऊस तर काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहील. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर, तासगाव, जत, विटा, मायणी या भागामध्ये आपल्याला आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसणार आहे. सोलापूर जिल्ह्याचा जर का विचार करायचा झालं तर सोलापूर जिल्ह्यातील आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल की अकलूज, माळशिरस, सांगोले, पंढरपूर, मोहोळ, अक्कलकोट, सोलापूर या भागाला आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसणार आहे. काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला या भागामध्ये आज पडताना दिसणार आहे. सोलापूर जिल्ह्याला आज मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. येथे आज जोरदार असा पाऊस पडत आहे. लागूनच असलेल्या धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर, वैराग, बार्शी, पानगाव या भागांमध्ये सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. लातूर जिल्ह्यातील सुद्धा औसा, निलंगा, उदगीर या भागाला सुद्धा आज मुसळधार असा पावसाचा फटका आपल्याला बसताना दिसत आहे. येथे आज मुसळधार असा पाऊस पडणार आहे. हवामान विभागाने सुद्धा या ठिकाणी जोरदार असा पावसाचा इशारा आज दिलेला आहे. त्यासोबतच आपण जर का पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की लागून असलेल्या अहिल्यानगरमध्ये आपण पाहत असाल आपल्याला दिसेल की येथील श्रीगोंदा, कर्जत, जामखेड, राळेगण, करडा या भागाला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच पाथर्डी, श्रीरामपूर, घोडेगाव, राहुरी, संगमनेर या भागामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला आज पडताना दिसणार आहे. पुणे जिल्ह्याला आज मुसळधार असा पाऊस पडताना आपल्याला दिसू शकतो. पुणे जिल्ह्यातील खेड, जुन्नर, शिरूर, मंचर, चाकण या भागात जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. काही ठिकाणी आज ढगाळ वातावरण राहील तर काही ठिकाणी दुपारून जोरदार असा पाऊस या भागाला पडताना दिसत आहे. त्यासोबतच बारामती, दौंड, इंदापूर या भागांचा सुद्धा समावेश आहे. येथे सुद्धा आज जोरदार असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. लागूनच असलेल्या सातारा जिल्ह्यात प्रतापगड, वाई, महाबळेश्वर येथे मुसळधार असा पाऊस आहे. त्यासोबतच पाटण, कराड, वडूज या भागाला सुद्धा जोरदार असा पावसाचा फटका आज आपल्याला बसताना दिसत आहे. आज मुंबई आणि उपनगरामध्ये सुद्धा मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटणार आहे. त्या आपण जर का पाहत असाल तर आपल्याला दिसेल की आज मुंबई आणि उपनगरामध्ये काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा पाऊस हा पडताना दिसू शकतो. त्यामध्ये नवी मुंबई, ठाणे, कल्याण, डोंबिवली या भागांचा सुद्धा समावेश आहे. येथे आज आपल्याला मध्यम स्वरूपाचा असा पाऊस पाहायला भेटणार आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रामध्ये जर का आपण पाहायला गेलो तर आपल्याला दिसेल की उत्तर महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यामधील इगतपुरी, सिन्नर, त्र्यंबक या भागाला, देवळाली या भागाला जोरदार असा पाऊस पडताना आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच मनमाड, मालेगाव या भागांनासुद्धा ढगाळ वातावरण आज राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे. धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये आपण पाहायला गेलो तर जळगाव जिल्ह्यात आज जोरदार असा पाऊस पडत आहे. येथील पाचोरा, जामनेर, मलका, मोटोला या भागाला, त्यासोबतच रावेर, न्हावी, भुसावळ या भागाला सुद्धा जोरदार असा पावसाचा आज फटका आपल्याला बसताना दिसत आहे. हवामान विभागाने येथे मुसळधार असा पावसाचा इशारा आपल्याला दिलेला आहे. अकोला जिल्ह्यामध्ये सुद्धा लागूनच असलेला आपण पाहायला गेलो तर येथे सुद्धा आज आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा असा पाऊस पडताना दिसणार आहे. त्याबरोबरच आपण जर का पाहत असाल आपल्याला दिसेल की अकोल्यामध्ये आज काही प्रमाणामध्ये जोरदार असा पावसाचा फटका बसताना दिसत आहे. अमरावती जिल्ह्यामध्ये आज काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. नागपूर, भंडारा आणि गोंदियामध्ये सुद्धा काही प्रमाणामध्ये ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी पावसाच्या हलक्या ते मध्यम सरी असा पडताना आपल्याला दिसू शकतात. तर काही ठिकाणी स्वच्छ असे आकाश राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्याबरोबरच लागून असलेला आपण पाहिलं यवतमाळ, वर्धामध्ये सुद्धा काही प्रमाणात आज ढगाळ वातावरण राहू शकते. वाशिम, हिंगोली जिल्ह्यामध्ये आज मध्यम स्वरूपाचा असा पाऊस आपल्याला पडताना दिसू शकतो. परभणी जिल्हा लागूनच असल्यामुळे तेथेसुद्धा आज आपल्याला काही प्रमाणामध्ये पाऊस पडताना दिसणार आहे. नांदेडमध्ये सुद्धा थोडाफार प्रमाणात आज ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. बीड जिल्ह्याचा विचार करायचा झाला तर बीड जिल्ह्यातील कैज, परळी, माजलगाव, गेवराई या भागांमध्ये आज मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. येथे हवामान विभागाने पावसाचा इशारा आज दिलेला आहे. त्याबरोबरच नांदेडमध्ये सुद्धा पाहायला गेलं तर आपल्याला दिसेल की नांदेडमधील काही भागामध्ये मध्यम स्वरूपाच्या ढगाळ वातावरणासह पावसाची शक्यता आपल्याला दिसत आहे. जालना जिल्ह्याला आज मुसळधाराचा पाऊस आपल्याला पडताना दिसत आहे. येथील अंबड, परतूर, जिंतूर, लोणार, रिसोड या भागाला जोरदार असा पाऊस आज आपल्याला पडताना दिसत आहे. तर सिल्लोड, चिखली या भागामध्ये सुद्धा आज आपल्याला पाहत असाल तर आपल्याला दिसेल की मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही भागात पडताना आपल्याला दिसत आहे. एकंदरीत राज्यात काही जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे तर काही ठिकाणी जोरदार पाऊस आहे. अधिक माहितीसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.